माण-खटाव विधानसभा मतदारसंघातून चौथ्यांदा निवडून आलेले जयकुमार गोरे यांनी विधानसभा सदस्यत्वाची शपथ घेतली. अपक्ष, राष्ट्रीय काँग्रेस, भाजप असा प्रवास केलेले जयकुमार गोरे यांनी सलग चार वेळा एकाच मतदारसंघातून आमदार होण्याचा विक्रम केला आहे. दोन हजार चोवीसला विरोधी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार प्रभाकर घारगे यांचा जवळपास पन्नास हजाराच्या फरकाने पराभव करत विधानसभेत प्रवेश केल्याने मतदारसंघात आनंदाचे वातावरण आहे.
मी जय जयकुमार कमल भगवानराव गोरे विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडीन.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.